नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता आपण फोटक्सच्या ब्लाऊजची सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीचे मेजरमेंट म्हणजे जे काही माप आपण ब्लाऊजसाठी घेतलेलं आहे ते इथे मी पेपरवरती तुम्हाला दिलेलं आहे. फोटक्स ब्लाऊजचं थोडक्यात सिरीज काय हे मी तुम्हाला सांगते की फोटक्स ब्लाऊजचं सिरीजमध्ये मी तुम्हाला एकदम बेसिकपासून कशा पद्धतीने पेपर कटिंग करायचं, मेन कपड्यावरती कशा पद्धतीने ठेवायचं, पेपर कशा पद्धतीने ठेवला पाहिजे, ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचं तुम्हाला मी नॉलेज देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा 28 छातीचं पेपर कटिंग सगळ्यात कमी मापाचं आपण आज फोटक्स ब्लाऊजचं बघणार आहोत आणि त्याचं ब्लाऊज पूर्ण स्टिच करून बघणार आहोत. तर असेच आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मापे दिलेली आहे. पूर्ण उंची आपली 13 इंच आहे, छाती आपली 28 इंच आहे, कंबर 26 इंच आहे, पूर्ण पुढील गला आपला 5.5 इंच आहे, मागील गला 10 इंच आहे, बाही 5 इंच आहे आणि दंडघेर 10 इंच आहे. ही आपली महत्त्वाची मापे आहेत ब्लाऊजसाठी आपल्याला जी लागणारी आहेत. ठीक आहे, आता ह्याच्यानुसार आपल्याला पेपर कटिंग करायचं आहे. तर आता आहे सगळ्यात महत्त्वाचं माप म्हणजे पूर्ण उंची. तर पूर्ण उंचीमध्ये आपण 1.5 इंच ॲड करणार आहोत. फोटक्स ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये 1.5 इंच आपण ॲड करतो. ठीक आहे, एवढंच लक्षात ठेवा की पूर्ण उंचीसाठी आपण 1.5 इंचावरती 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. तर पूर्ण उंची आपली आहे 13 इंच. 13 इंच आहे, त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच ॲड करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे 14.5 इंच आपली पूर्ण उंची आहे. इथून आपले सरळ लाईन आखून घ्यायचं. त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग, तर आपली छाती आहे 28 इंच, तर 28 इंचाला 4ने भागाकार करायचं, जे काही आपल्या आन्सर येईल ते छातीचं माप असणार आहे. तर 28ला 7 चौक 28 म्हणजे आपला छातीचा चौथा भाग येणार आहे 7 इंच. त्याच्यामध्ये आपण 2 इंच ॲड करणार आहोत एक्स्ट्रा मार्जिन. ठीक आहे, आता इथे आपण सरळ आखून घ्यायचं.
नंतर आपण घेणार आहोत शोल्डरचं मेजरमेंट. तर शोल्डरचं मेजरमेंट किती आहे? आपल्या छातीच्या मापानुसार शोल्डरचं मेजरमेंट असतं. इथे घेणार आहोत 5.25 इंच आणि मुंड्याचं माप आपण घेणार आहोत 5.5 इंच. इथे बाहेरच्या साईडला 1.5 इंच घेणार आहोत आणि आतमध्ये आपण अर्धा इंच आतमध्ये ह्याला आपण शेप देणार आहोत. इथे ह्याला हाफ करायचं, थोडंसं खाली घ्यायचं जेणेकरून. तर ह्याच्यानंतर हे बघा, हे थोडंसं अर्धा इंच आपण म्हणजे थोडासा ह्या साईडला खालच्या साईडला घेतलेला आहे. तर ह्याचं का रिझन आहे, कारण की ह्या साईडला घोल येतो, फुगा येतो ब्लाऊजला, ह्यासाठी आपण थोडासा इथं आपण खालच्या साईडला घेणार आहोत. आता अर्धा इंच इथं आपण आतमध्ये हे घेऊन अशा पद्धतीने करायचं. ही बाहेरची बाजू आहे, पाठीमागचा भाग आहे आणि हा आपला आहे पुढचा भाग. ठीक आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत आपला शोल्डर उतरण्याचं रिझन काय असतं माहिती आहे ब्लाऊजचं? शोल्डर उतरण्याचं रिझन असतं की आपली गला रुंदी आपण किती घेतो हे खूप मॅटर असतं. आता आपल्या गला रुंदी आपण इथे घेणार आहोत 2.25 इंचावरती. इथे तुम्ही अडीच वगैरे किंवा जास्त घेतला ना तर तुमचं 100% शोल्डर पडणार आहे, पण इथे ना आपण 2.25 जर घेतलं तर आपला शोल्डर कधीच पडणार नाही. ठीक आहे. आता आपला पुढचा गला जो आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचामध्ये आपण अर्धा इंच ॲड करणार आहोत, म्हणजे 6 इंचावरती. ठीक आहे. नंतर आपण इथे जसं आपल्याला किती गला रुंद पाहिजे त्यावर डिपेंडेड असतं की इथलं माप. जर तुम्हाला जास्त रुंद पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, पण इतकं इनफ होऊन जातं जितकं आपल्याला पाहिजे तितकं. ठीक आहे. आता इथे 1 इंच होते. आता जेव्हा आपण आकार देतो तेव्हा आपण आतमधल्याच्या बाजूला 1च इंचाचा मार्क घेत असतो. ठीक आहे. आता हे झालं आपलं मेन माप, शोल्डर झालं, मुंडा झाला. ठीक आहे. आता आपण घेणार आहोत योगपट्टीचं माप. योगपट्टीचं माप कसं असतं तुम्हाला मी सांगते, आपल्या हाईटवर डिपेंडेड असतं. तर 14 इंच असेल तर आपण इथं 3 इंच घ्यायचं. जर आपला हाईट कमी असेल, 13 इंच असेल तर इथे अडीच अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचं. इथे एकदा सरळ लाईन आखून घेतली ना, इथून सरळ लाईन आखून घ्यायचं.
सरळ लाईन आखून घेतल्याच्या नंतर इथे आपण अशा पद्धतीने 1 इंच वरती करायचं. इथे आपण छातीचा 10वा भाग बघणार आहोत, म्हणजे आपला येणार आहे 2.7, म्हणजे त्याच्यामध्ये दहावं म्हणजे छाती आहे आपली 28 इंच आहे, तर 28 इंचाला 10ने भागाकार केला की 2.8 येतं. सॉरी, मी 7 बोलली, 8 येतं इथे. अशा पद्धतीने इथे आपला कर्वचा आकार द्यायचा. इथे आपण 2 इंचावरती मार्क करायचं. इथे आपण डिस्टन्स 2-2 इंचाचा घेणार आहोत. इथे आपण 2 इंचावरती हे करणार आहोत. आता इथे इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे, इथे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार, ह्या साईडला सुद्धा आपण एक्स्ट्रा घेणार, कारण की इथं आपला टक्स आतमध्ये जाणार. ओके, हे टक्स आतमध्ये गेल्यावर इथे आपला कमी कपडा पडू नये त्यासाठी आपण इथे एक्स्ट्राचा भाग घेत असतो. तर अशा पद्धतीने हा पुढचा भाग आपला झालेला आहे. आता ह्याचा जो मी पार्ट पहिला करणार आहे तर अशा पद्धतीचा आहे. दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला बाहीचं बॅक म्हणजे आपल्या ब्लाऊजचं बॅक साईड आणि बाही कशा पद्धतीने कट करायचं ते सांगते, कारण की कन्फ्यूज नको व्हायला या रिझनमुळं आपण आज इतकंच बघणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल.